नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. बीडच्या ओबीसी मेळाव्यावर पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया, म्हणाल्या भुजबळांनी याआधीही असे मेळावे घेतलेत, त्यांनी त्यांची बाजू मांडली असावी. भुजबळांच्या व्हिडिओवर वडेट्टीवारांचा पलटवार, म्हणाले ते फेक नॅरेटिव्ह पसरविणाऱ्या फॅक्टरीत काम करतात. ओबीसी_आरक्षण जाणार आहे याचे काही पुरावे आहेत का? मंत्री विखे पाटील यांचा सवाल. आणि भुजबळांचा जामीन रद्द होऊ शकतो, ठाकरे गटाने व्यक्त केला संशय. मंत्रिमंडळाचा निर्णय मान्य नसेल तर राजीनामा देण्याचा सल्ला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरातील उद्यानाकडे पायी जात असताना एका महिलेच्या गळ्यातील मिनी गंठण दुचाकी स्वारांनी लंपास केल्याची घटना शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर रोजी सायंकाळी घडली. बीड शहरातील सुनंदा अरुण जगताप वय 54 वर्षे राहणार शाहूनगर बीड या आपल्या नातवंडांसोबत माने कॉम्प्लेक्स परिसरातील उद्यानाकडे पायी जात असताना समोरून दुचाकीवर आलेल्या अज्ञात दोघांनी त्यांच्या गळ्यातील 13 ग्रॅमचे मिनी गंठण घेऊन गेल्याची घटना शुक्रवारी दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली असून एकूण 75,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AU small finance bank ही फिनकेअर स्मॉल फायनान्स बँकेच्या विलिनीकरणानंतर देशातील सर्वात मोठी बँक बनल्याचा दावा करत असली तरीही त्यांचा प्रत्यक्षात कारभार मात्र हा फक्त कागदावरचा देखावाच असल्याचे ग्राहकाच्या प्रत्यक्ष अनुभवावरून सिद्ध झाले आहे. बीड जिल्ह्यातील एका खातेदाराला वेठीस धरत केवळ एक चेक जमा करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर, पाचोड आणि अंबड या 3 शहरात धावपळ करावी लागली. AU बँकेने ग्राहकाला वेठीस धरले. विलिनीकरणानंतर सेवा सुधारण्याऐवजी ग्राहकांना अमानुष असा त्रास दिला जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. एक धनादेश जमा करण्यासाठी ग्राहकांना तब्बल 3 शहरात वनवन भटकंती करावी लागत असेल तर AU बँकेने RBIच्या नियमांना कचऱ्याची पेटी दाखवली की काय, असा प्रश्न थेट रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला विचारण्याची वेळ आता आली आहे.
अडचण आहे तुम्हाला कंप्लेंट बुक द्यायला? मला कंप्लेंट बुक द्या मला.
देतो तुम्हाला 2 मिनिटं थांबा.
नाही नाही, तुम्ही BM sir PM sir नाही, मला कंप्लेंट बुक घेण्याचा अधिकार आहे.
BM सरला बोलून घ्या.
कुणी पण येणाऱ्या इथल्या ग्राहकाला अधिकार आहे. तुम्ही मला कंप्लेंट बुक देताय का नाही एवढं सांगा मला.
देतो देतो, एक मिनिट.
म्हणजे इथे येऊन मी एक तास वायाला घालतोय.
बसा ना मग, बसा, देतो ना.
बसा कसं म्हणजे काय, मला काम नाही आहे का सर?
अगोदर त्या ना, ती देतो तुम्हाला नंतर कंप्लेंट.
ठीक आहे, मी तुमची कंप्लेंट आता ह्या व्हिडिओसहित करणार आहे. तुम्ही मला कंप्लेंट बुक दिलेलं नाही आहे तुमचं.
पोलीस ठाणे वडवणी येथे दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी माहिती मिळाली की गोपाळनगर भागात एक इसम गुटखा बाळगून आहे. प्रभारी अधिकारी वर्षा वगाडे यांनी स्टाफसह त्या ठिकाणी छापा मारला असता शेख फैसल शेख खलील वय 28 वर्ष राहणार तेलगाव नाका बीड हा त्याच्या ताब्यातील ऑटोमध्ये गोवा, विमल, रॉयल अशा विविध तंबाखू मिश्रित गुटख्याचा माल बाळगताना आढळून आला. सदर प्रकरणात पोलीस ठाणे वडवणी येथे गुन्हा दाखल झाला असून आरोपी अटक करण्यात आला आहे व त्याच्याकडून 74,200 रुपयांचा गुटखा व ऑटोसह 2,24,200 रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वडवणी पोलीस ठाणे प्रभारी API Varsha Wagade, police हवालदार विलास खरात, भास्कर राऊत, दादासाहेब उबाळे, वसंत करे यांनी केली. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्याच्या नैराश्यातून मादळमोही येथील योगेश बबन चौरे वय 33 वर्षे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी सकाळी घडली. चौरे यांच्या खिशात सुसाईड नोट आढळली असून त्यामध्ये आरक्षण मिळत नसल्याने आत्महत्या करत असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. सदर घटनेनंतर धनगर समाज बांधवांनी संताप व्यक्त करत शासनाने तातडीने धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण द्यावे अशी मागणी केली. राज्य सरकार आणखी किती बळी जाण्याची वाट पाहत आहे असा सवाल देखील उपस्थित करण्यात येत आहे. तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाने घटनास्थळी येऊन भेट दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आणखी एक बळी गेला असून बीडपासून जवळच असलेल्या मांजरसुंबा येथील धनगर समाजातील आनंद कोकाटे वय 38 वर्षे यांनी धनगर समाजाच्या ST प्रवर्गाच्या आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक 18/10/2025 रोजी उघडकीस आली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजपा सरकारने पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण देऊ असा शब्द दिला होता, परंतु धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करण्यासाठी अनेक आंदोलने झाली तरी देखील सरकारने हवी तशी दखल न घेतल्याने कोकाटे हे गेल्या काही दिवसांपासून नैराश्यात होते. याच नैराश्यपोटी त्यांनी आपल्या राहत्या घरात आज पत्र्याच्या शेडच्या अँगलला गळफास घेऊन पहाटे आत्महत्या केली. सदर घटना त्यांच्या कुटुंबियांनी पाहिली असता पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला, तर शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह नेकनूर रुग्णालयात पाठवून दिला. नेकनूर येथील रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता शेतात त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आनंद कोकाटे यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, 2 मुली, मुलगा असा परिवार आहे. आष्टी तालुक्यातील आंभोरा हिवराई रस्त्यावर एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या तरुणाच्या छातीत गोळी झाडल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसत असून मृतदेहाजवळच एक दुचाकी आणि विनापरवाना पिस्तूल आढळून आल्याची खळबळजनक घटना शनिवारी आंभोरा पोलीस ठाणे हद्दीत उघडकीस आली आहे.
आष्टी तालुक्यातील वाघळूज येथील मयूर उर्फ बाळा रामदास चव्हाण वय 35 वर्षे यांचा मृतदेह अंभोरा हिवरा रस्त्यावरील कच्च्या रस्त्यालगत सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दिसून आला असता त्यांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अंभोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना रस्त्याच्या कडेला लावलेली एक दुचाकी, छातीत गोळी लागल्याची जखम आणि मृतदेहाजवळ पडलेले पिस्तूल पोलिसांना आढळून आले. मयूर चव्हाण हा मिस्त्री काम करत होता, तर त्याच्याजवळ हे विनापरवाना पिस्तूल कुठून आले की कोणी अज्ञात कारणासाठी गोड बोलून निर्मनुष्य जागेवर त्याची हत्या केली की त्याने आत्महत्या केली याबाबतचे रहस्य मात्र कायम असून अंभोरा पोलीस पुढील तपास करत आहेत. मागील काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे ऐन सणासुदीच्या तोंडावर हातातोंडाशी आलेले खरीपाचे पीक तर गेलेच, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनी देखील खरडून वाहून गेल्या आहेत. त्यामुळे जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा मात्र हवालदिल झाला आहे. अशा परिस्थितीत ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदतीची मागणी सर्व स्तरावर होत असताना पंचनाम्याच्या नावावर वेळ मारून नेण्याचे काम हे सरकारने केले असून अतिशय तुटपुंजा मदतीची घोषणा सरकारने केली आहे. अशावेळी काँग्रेस मात्र शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष मदत करत त्यांना आधार देण्याचे काम करत आहे. बीड तालुक्यातील अनेक गावांना माजी मंत्री अशोकराव पाटील, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, बीड जिल्हा अध्यक्ष राहुल सोनवणे, तालुका अध्यक्ष गणेश बजगुडे पाटील यांच्यासह काँग्रेसच्या शिष्टमंडळाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेटी देत संकटसमयी काँग्रेस पाठीशी असल्याचे सांगितले व नुकसानग्रस्त कुटुंबियांना मदतीचा हात देत खासदार रजनीताई पाटील परिवाराच्या वतीने युवा नेते आदित्य पाटील, बीड जिल्हा अध्यक्ष राहुल सोनवणे, बीड तालुका अध्यक्ष गणेश बजगुडे पाटील यांच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे बीड तालुका अध्यक्ष गणेश बजगुडे पाटील, बलभीम बोरवडे, विनोद पाटील, शेख कादर बाबामिया, श्रीमंत घोडके, भैया गोरे, ओंकार नवले आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.